नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हा बघा, असा छान आंब्याचा शिरा बनला आहे. तर आपण चला रेसिपी बघूया. आंब्याचा शिरा बनवण्यासाठी आपण घेतला आहे एक पाऊण वाटी रवा, एक वाटी आंब्याचा रस, पाऊण वाटी साखर, पाऊण वाटी तूप. आपण साखर जरा कमीच घेतली आहे कारण आंब्यामध्ये पण गोडवा असतो. त्याचबरोबर आपण पाणी घेणार आहोत दोन वाट्या. ह्या वाटीने मी दोन वाट्या पाणी घेते. ते पाणी मी गरम करून घेणार आहे. पाणी पण आपण बेताचंच घेणार आहोत कारण आंब्यामध्ये पण मॉइश्चर असते. एका कढईत तूप गरम करून घेतले. आपण जे पाऊण वाटी तूप घेतले ते मी यात टाकले. तूप गरम झाले आहे. आता आपण रवा छान भाजून घेणार आहोत. रवा मंद आचेवरतीच नेहमी भाजायचा. मंद आचेवरती हा रवा भाजण्यासाठी आपल्याला दहा मिनटं लागणार आहे. रवा छान ब्राऊन होईपर्यंत भाजायचा. हे बघा, छान ब्राऊन होईपर्यंत भाजला आहे. हाय फ्लेमवर भाजायचा नाही, नाहीतर दोन मिनटामध्ये रवा आपला वरून जळून येईल. आता आपण गरम केलेलं पाणी घालणार आहोत. पाणी घालताना पण काळजी घ्यायची की त्याच्यामध्ये तूप असतं आणि ते आपल्या अंगावर उडू शकतं. आता छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान हलवून घेतला आहे रवा. आपला जवळपास रवा शिजला आहे. हे बघा, आता मी साखर घालते. साखरेसोबत आपण लगेचच थोड आपण जो आंब्याचा रस घेतला आहे तो पण घालणार आहोत. हे बघा, आंब्याचा रस घालूया. आपण सगळा रस एकाच वेळेस घालणार आहोत. हे बघा, तो पण साखरेसोबतच छान मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, छान मिक्स होतो आहे आणि रंग पण चेंज झाला आहे. मँगोचा कलर आला आहे. आपण यात कोणताही आर्टिफिशियल कलर घातला नाही आहे. हे बघा, किती सुंदर रंग आला आहे. बघूनच खावासा वाटतोय असा आपला हा लुसलुशीत शिरा जवळपास बनत आला आहे. हे बघा, एक दोन थेंब वाटीत राहिला होता, तो पण मी घालून घेतला. तो पण मी मिक्स करून घेते. हे बघा, छान मिक्स करून घेते आहे. हे बघा, छान शिजला आहे. आपण या तुपाचा पण भरपूर प्रमाणात वापर केला आहे, म्हणून आपण आता याला साधारण पाच मिनटं मी गॅसवर ठेवलं. छान तूप सुटलं आहे. हे बघा, आपला असा हा छान असा शिरा बनवून तयार झाला आहे. आता आपण यात थोडे ड्रायफ्रूट टाकून घेऊ. अशा एका कढईत मी पुन्हा तूप गरम करून घेणार आहे. हे बघा, आता मी त्यात ड्रायफ्रूट छान सोनेरी होईपर्यंत भाजून घेणार आहे. हे असे मी कुटून घेतले आहेत काजू आणि बदाम. मी आता ह्या कढईत टाकून छान सोनेरी रंगावर भाजून घेणार आहे. ड्रायफ्रूट नेहमी भाजूनच घ्यायचे कारण त्यांचा छान क्रंच येतो आणि तो आपल्या कोणत्याही स्वीटमध्ये खूप सुंदर लागतो.
हे बघा, असे छान भाजून घेते. आता आपण जो शिरा बनवून झाला आहे त्यात मिक्स करून घेऊ. हे बघा, हे असे सर्व मी मिक्स करून घेते आणि पुन्हा एकदा हलवून घेऊ. हे बघा, आपला असा मस्त असा लुसलुशीत असा आंब्याचा शिरा बनवून रेडी झाला आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने शिरा बनवून बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. Thank you.